डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. गाव करेल ते राव करेल काय': आमणापूरमध्ये सर्वपक्षीय लोकसहभागातून स्वच्छता मोहिमेचा आदर्श. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पलूस तालुक्यातील आमणापूर येथे लोकसहभागातून एक अभिनंदनीय उपक्रम सुरू झाला आहे. गावासाठी एक तास या संकल्पनेवर आधारित असलेल्या या उपक्रमात सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ गटतट विसरून दर रविवारी एकत्र येत आहेत. त्यांच्या या सामूहिक प्रयत्नातून "गाव करेल ते राव करेल काय" या म्हणीची प्रचिती येत आहे. या उपक्रमाला दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद वाढत आहे. सर्वपक्षीय कार्यकर्ते एकत्र येत हिरिरीने कामाला लागले आहेत. या मोहिमेअंतर्गत आज अंबाजी बुवा मठ परिसर, पाटील गल्ली, आवटे गल्ली आणि समर्थ गल्ली या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि गावातील होतकरू तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी सकाळी लवकर एकत्र येत खराटे, खोरे, पाटी आणि खुरपी घेऊन उत्साहात श्रमदानास सुरुवात केली. या सामूहिक श्रमदानातून केवळ गाव स्वच्छ झाला नाही, तर गावातील नागरिकांनी सामाजिक जबाबदारीचे उत्तम उदाहरण घालून दिलं. या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे अंबाजी बुवा घाट परिसर पुन्हा एकदा स्वच्छ आणि सुंदर झाला आहे. सर्वपक्षीय एकजुटीतून आणि लोकसहभागातून राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमणापूर गावाने या अभियानाच्या माध्यमातून इतरांसमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धुंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214.